आज खऱ्या अर्थानं न्यायदेवतेवर आमचा विश्वास होता आज आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे खरी शिवसेना ही आमचीच होती पूर्वी पण आमची होती आणि आजही आमची आहे जे आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने तळागळाच्या सर्वसामान्य माणसांचे काम आहेत लोकांमध्ये जात आहेत त्यांचे काम आहेत त्यांचे प्रश्न आहेत खऱ्या अर्थानं हा जनसामान्य माणसांचा आशीर्वाद आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या या ठिकाणी पाठीची आहे आणि म्हणून न्यायदेवतेवर हो आमचा विश्वास आहे आणि प्रभू श्री रामचंद्रांचा धनुष्यबाण हा आमच्याबरोबर आहे आणि हिंदुत्व टिकवून देण्यासाठी कंटिन्यू प्रभू रामचंद्रांचे आशीर्वाद मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने आहे आणि म्हणून हा निकाल या ठिकाणी लागलेला आहे हा निकाल फिक्सिंग असल्याचं बोललं जाते हे बघा आपण जर बघितलं असेल याच्या अगोदर की पत्रा घोटाळ्यामध्ये संजय राऊतांना जामीन ज्या वेळेस मिळाला तर त्यावेळेस न्यायव्यवस्था व्यवस्थित होती आणि ज्या वेळेस कायद्याच्या तरतुदीने ज्या वेळेस शिंदे साहेबांच्या बाजूने निकाल लागतो त्यावेळेस न्याय व्यवस्था खराब ठरवली जाते याचाही विचार आपण केला पाहिजे हा निकाल षडयंत्र आहे असे संजय राऊतांनी वक्तव्य हो केले हे कायमच संजय राऊत सकाळी रात्री त्यांना स्वप्न पडतं सकाळी ते उठतात आणि काहीतरी बेताल वक्तव्य करतात त्यांना जे स्वप्न येत ते सकाळी ते बोलतात शिंदे साहेबांना राम राम हे नाव घ्यायचे त्यांना हे नाहीये अधिकार नाहीये खऱ्या अर्थानं रामांचा आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने म्हणून कंटिन्यू निकाल हे साहेबांच्या बाजूने लागत की विजय बोलो श्री रामजी की जय <गाँगार्थ> आज आम्हाला सांगायला आनंद मेजॉरिटी हा बेस आहे घटनेचा आणि मेजॉरिटीच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे आमच्या सोड्या सोड्या आमदारांना पात्र ठरवलेलं आहे धनुष्य मिळाला शिवसेना नाव मिळालं आमदार सुरक्षित झाले हे फक्त फक्त बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ज्याने इमानदारीने हिंदुत्वाचा विचार आणि बाळासाहेबांचा सा विचार डोक्यावर ठेवला ज्याने संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा आशीर्वाद ज्यांच्या पगडीवर बांधलेला आहे ना त्यांना कोणी हरवू शकत नाही शिवसेनेचा विचार आमचा होता शिवसेना आमची होती धनुष्यबान देखील आमचा होता आज त्यांच्या दुर्बुद्धी जे म्हणतात की साहेबांना राम नाव घ्यायचा हे खूप संतुलन खराब झालेलं आहे त्यांना सोसवत नाही आहे पचत नाही हे काय चालू आहे ते त्यांना अपयश केलं जात नाही आणि काय फिक्सिंग म्हणता आहे सुप्रीम कोर्टाला फिक्स म्हणता या निकालाला फिक्स म्हणता तुम्ही जनतेला फिक्स म्हणू शकत नाही जे मतदान देताना तुमच्यासारख्या चोबड्यांना नाही अशा हिमानदार निष्ठवण शिवसैनिकांना देतात भाजप हे यांचे शिंदे गटाचे भविष्य ठरवणार का असे राऊतही म्हणाले आहेत भारतीय जनता पार्टी हा केंद्राचा पक्ष आहे जे पूर्ण भारतावर त्यांचं जे आहे नरेंद्र मोदी साहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचे विचार हे कुठे तरी जुळले म्हणून आणि विचार एकच आहे तो हिंदुत्वाचा विचार म्हणून हिंदुत्वाचा विचार जर जो केंद्र असेल आणि राष्ट्र असेल आणि हिंदुत्वाचा विचार एक असेल ना तर ते मिळून होईल त्याला कोणी कमांड करते याच्यातला भाग नाही आणि लोकाला कमांड करू शकतं दोन लाख करू शकतं तीन लाख चाळीस ते पन्नास पर्यंत आतापर्यंत आमदार आमचे होते यांच्या विचारानं कोणी कमांड नाही करू शकत आणि ही जी महायुद्धी आहे ना ही जी युनिटी चालू आहे हा जो संसार आम्ही थाटलाय ना सुखाने चालू आहे हे विरोधकांना सहन होत नाही म्हणून ते वारंवार या संसारावर कोट्यापूर कोणा करायचे काम करत असताना